Bye. सिटीजन सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने आज कारगिल विजय दिवसाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त ऐक्य अखंडता शांतता मैत्री आणि आपल्या राष्ट्रासाठी बलिदान देणाऱ्या महान सैनिकांना श्रद्धांजली म्हणून सिटीजन सोसायटी ऑफ इंडियाच्या सदस्यांचे शिष्टमंडळ कन्याकुमारी येथून युद्ध स्मारकाची प्रतिकृती आणि श्रद्धांजली कलश घेऊन आज सोलापूर रेल्वे स्थानकावर आगमन झाले आगमन झाल्यानंतर महानगरपालिकेच्या वतीनं उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते युद्ध स्मारकाची प्रतिकृती आणि श्रद्धांजली कलश पूजन करून व पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार जिल्हा सैनिक कार्यालयाचे राजेश साहेब शेख जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी के बी पाटील अशोक वाघमोडे नाना करपे श्रीमती आशादेवी किबडे आदी मान्यवर उपस्थित होते